तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरून ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि कुकर वापरण्याची ट्रिक कशी वाटली. नमस्कार मंडळी, थंडीचे दिवस असोत किंवा शरीराला ऊर्जा हवी असो, तिळगुळ हे फक्त संक्रांतीपुरते मर्यादित न ठेवता आपल्या आरोग्यासाठी एक उत्तम सुपरफूड आहे. आज आपण बघणार आहोत एकाच मिश्रणापासून मऊ लुसलुशीत लाडू
आणि तिळाची वडी.
तेही एक खास ट्रिक वापरून प्रेशर कुकरमध्ये. तर चला तर मग आपण पटकन रेसिपी बघूया. तर आपल्याला यासाठी साहित्य लागणार आहे एक वाटी तीळ. तर आपल्याला इथे बिना पॉलिशचे तीळ घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण घेणार आहोत अर्धी वाटी शेंगदाणे आणि आपल्याला लागणार आहे दीड वाटी गूळ. आता आपण हा गूळ वितळवण्यासाठी कुकरचा वापर करणार आहोत. तर तुम्ही म्हणाल की कुकर का, तर तव्यामध्ये जेव्हा आपण गूळ वितळवतो तेव्हा तो थोडाफार जळण्याची शक्यता असते आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल, तूप किंवा पाण्याचा वापर करावा लागतो. तर कुकरमध्ये आपल्याला असं काहीही करावं लागणार नाही आहे. तर हा सर्व गूळ आपण एका भांड्यामध्ये घ्यायचा आहे, काढून घ्यायचा आहे आणि ते भांडं आपण कुकरला लावणार आहे आणि कुकरची आपण पटकन एक शिट्टी काढून घेणार आहोत. तर आता जोपर्यंत कुकरची एक शिट्टी होती आहे तोपर्यंत पटकन आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर कुकरची आपल्याला फक्त एकच शिट्टी काढायची आहे. शेंगदाणे भाजताना जरा मंद आचेवरच भाजायचे, म्हणजे ते चांगले खरपूस भाजले जातात. तुम्हाला जर त्याची टरफलं काढायची असतील तर तुम्ही काढू शकता, मी ते तसेच वापरलेत. शेंगदाणे आणि तीळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सर पल्स मोडवर चालवून तो बारीक करून घ्यायचा आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही हा कूट जो आहे तो जास्त बारीक केलेला नाही आहे, मी थोडासा दरदरा असाच आहे. त्याच्यामध्ये काही जाड शेंगदाण्याचे तुकडे आले असतील तर ते काढून टाका. आता बघूया आपण कुकरला शिट्टी झाल्यानंतर कुकर थंड झाला आहे आणि तुम्ही बघू शकता की गूळ छान पद्धतीने वितळलेला आहे. आणि आता हा आपण गूळ थोडासा चमच्याने एकसारखा करून घेणार आहोत. आणि मग हे गुळाचं जे मिश्रण आहे, गुळाचा पाक जो आहे तो आपण शेंगदाणे आणि तीळ बारीक केलेल्या मिश्रणामध्ये अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे. आता इथे मी एका ताटाला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी यातलं काही मिश्रण काढणार आहे. तर ताटामध्ये आपण वडी थापून घेणार आहोत आणि राहिलेल्या मिश्रणाचे आपण लाडू बनवणार आहोत. तर बघा हे सगळं मिश्रण कसं माझ्या हाताला चिकटलं आहे, तर याला खूप छान चिकटपणा येतो आणि हे एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हे मिश्रण ताटामध्ये थापून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड करायला बाजूला ठेवायचं आहे. आता हे मिश्रण थंड होईपर्यंत पटकन आपण लाडू वळून घेऊया. तर बघा तुम्ही किती सहजरित्या हे लाडू वळले जात आहेत आणि एकदम छान असे दिसत आहेत, खुसखुशीत असे लाडू आपले तयार झालेत. मी हे दोन लाडू वळून पाहिलेत, अशा पद्धतीनेच मी बाकीचे सर्व लाडू वळून घेतलेत.
आता ते वडीचे मिश्रण जे आपण ताटामध्ये ठेवले होते ते थोडंसं थंड झालं आहे आणि आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. तर तुम्हाला ज्या साईज आणि शेपच्या हव्या आहेत तशा पद्धतीने तुम्ही त्या आकाराच्या वड्या पाडू शकता. तुम्ही इथे बघू शकाल की चाकूला अजिबात मिश्रण चिकटत नाही आहे आणि छान पद्धतीने अशा बघा वड्या मस्त पाडल्या गेलेल्या आहेत. तर छान असे खमंग आपले लाडू आणि मस्त वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरून ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि कुकर वापरण्याची ट्रिक कशी वाटली.
अशाच नवनवीन ट्रिक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.